नमस्कार मैत्रिणींनो, डेली रुटीनच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज एक असा व्हिडिओ बनवत होते तर तेवढ्यामध्ये मोबाईल आपला स्टार्ट केल्या केल्या व्हिडिओला तिथे समोर एक लहान मुलगी आहे. लहान मुलगी हसवत असते ती. खरमुऱ्याचा गाडा आला होता, तिला खरमुरे घ्यायचे होते. ती इतकी उड्या मारत होती तर आम्हाला वाटलं काय झालं की एवढं उड्या मारत होते, तर ती खरमुरे आले म्हणून तेवढे उड्या मारत होते. तर आम्ही हसू लागलो. तर नंतर मग मी हे पॅन्ट आपण हे मी पॅन्ट कट करायला घेतलेले होते. हे आपले क्लासचे मुले येण्याच्या आधीच कटिंगला घेतलेले होते. कटिंगला घेतल्या घेतल्या कस्टमर आले होते. ते कस्टमरचं त्यांचं मेजरमेंट वगैरे घेतले, त्यांचं ते ब्लाऊज वगैरे घ्यायच्यापर्यंत हे कस्ट आपले क्लासच्या मुले आल्या होत्या. तर मी हे आपली पॅन्ट फोल्ड करून ठेवत होते, पण त्यांनी म्हणल्या मला पण सलवार शिकायचीच आहे, तर तुम्ही माझ्या पुढे कटिंग करा, मला पाहायचं आहे. तर मी हे आपली सलवार कळीची सलवार आहे, तर ही कळीची सलवार मी कटिंग करत होते, तर त्यांना हे दाखवून घे घेतलेलं आहे. तर करत करत आपली पण कटिंग पण झालेली आहे त्या सलवारची, परत त्यांना दाखवणं पण झालेलं आहे. आणि तिथे साईडला बसलेले तिथे पण एक क्लासची मुलगी आहे, तिला पण हे करायचं आहे, आपलं पेपर कटिंग करत आहे ती ब्लाऊजची. आणि हे कशा प्रकारे मेजरमेंट घ्यायचं आहे त्यांना सांगत सांगत ते साईडला तिला आणि माझ्या भाऊजई आहे, माझ्या भाऊजई ब्लाऊज शिवत आहे त्यांना पण. आता एक मुलगी येऊन बसलेली आहे साईडला, ती मशीनवर बसलेली होती. आता तिला गळ्याच्या पट्ट्या काढून द्यायच्या आहेत. छोटा एकदम छोटा पीस शिकण्यासाठी आणलेला होता त्यांना त्यांना आता त्याच्यातून गळ्याच्या पट्ट्या काढायला त्यांना माहिती नाही आहे. तर आता त्यांना हे गळ्याच्या पट्ट्या वगैरे पण काढून त्यांना द्यायच्या होत्या. तर मी मला थोडं थांबा, आता हे एवढी सलवार कटिंग करू द्या, एकाचं कोणाचं तरी शिकवणं व्हावं लागतं, कारण आपण ह्यांना पण दाखवतो त्यांना पण दाखवतो, ह्या दोघांच्या याच्यामध्ये ना त्यांना क्लिअर कळत नाही आहे. तर आता हे एक्स्ट्रा आहे एक्स्ट्रा आहे ते मी कट करून घेतलेलं आहे आणि ते हे आपल्याला सलवारला लागते ते त्यांना सांगत होते. जर सलवारमध्ये आपल्याला कपडा जर कमी असला तर ते आपल्याला कसं ॲडजस्ट करायचं. आता ते दोन्ही साईडने आपल्याला ते कापड टाकायचं आणि मध्यभागी जे आहे वरचा टॉपचाही टाकलं तर चालतं किंवा अस्तरचा उरला तर अस्तरचाही टाकलं तर चालतं. आता याच्यामध्ये ह्यांनी ब्लाऊज, माझे भाऊजे हे ब्लाऊज शिवत आहे वरी, त्यांनी टक्स मारलेले आहे. टक्स मोजून पाहावं लागतं व्यवस्थित मारलेलं आहे की नाही. शिवतात व्यवस्थित, पण आता तरी पण एक एक माप अशा असतात का नाही त्या मापाच्या हिशोबानं आपल्याला बसले का नाही. आणि ह्या ब्लाऊजचं कटोरी सर्वात अशी वेगळी होती, मला पण खूप हार्डमध्ये जात होतं. लांबी इतकी जास्त होती. लांबी कितीही असलं तरी आम्ही केव्हा पण क्रॉसपट्टीची हाईट जास्त वाढून घेतो. कटोरीचा साईज हेचा खूप लांबट कटोरीचा भाग होता. चेस्ट हेवी आहे त्यांचे, तर खूप लांबट कटोरीचा माप होता, तर त्यांना थोडंसं अवघड जात होतं. त्यांना ते मेजरमेंट दाखवून त्यांचं ते कटिंग वगैरे, त्यांना आपली सलवारची कटिंग वगैरे करून घेतले, त्यांना ते मेजरमेंट दाखवलं. आता ह्या त्या मुलीला स्लीव्सचं थोडंसं दाखवत होते. ती मुलगी स्लीव्समध्ये थोडंसं गडबड करत होती. तर ती मुलगी म्हणत होती का हे स्लीव्समध्ये वाढवायचं आम्हाला आधीच्या क्लासमध्ये दाखवलेले नाही. त्यांनी आधी दुसरीकडे पाच सहा महिने क्लास केलेला आहे. त्यांना फक्त कटिंग मार्किंग करायची आणि अशीच बघून अशीच मार्किंग करा अशी सांगितलेली आहे. परत स्टिचिंग करायला पण त्यांनी बसलं, स्टिचिंग पण इतकी साफ नाही आहे, काहीच नाही आहे. पाच सहा महिने शिकलेले आहेत, पाच सहा महिन्यामध्ये काय शिकवलं काय माहिती. पैसे कमी घेतले म्हणून ते मुली तिकडे गेल्या, पण पाच सहा महिन्यामध्ये ते लेकरं काहीच शिकलेले नाही आहेत. लेकरांना आपण कोणाचे पण पैसे घेतो तर तसे आपल्याला शिकवायला पण पाहिजे. हे गळ्याच्या पट्ट्या वगैरे तिला काढून देत होते, छोटे छोटे गळपट्ट्या वगैरे. त्यांना बघा ना, पाच सहा महिने शिकलं म्हणलं तर त्यांना गळ्याच्या पट्ट्या नाही काढता येत, त्यांना काहीच करता येत नाही. काय त्यांनी शिकले असतील, मला तर कमालच वाटते. परत त्यांना स्लीव्सचं आता एक सांगते मी तुम्हाला, स्लीव्सचं मेजरमेंट घ्यायचं आहे. स्लीव्सचं मेजरमेंट घ्यायचं आहे तर आपण लेकरा त्यांना समजून सांगवतो की खालच्या साईडला आपण दुमडपट्टीला एक इंच घेतो, ते साध्या पीससाठी, आणि वरच्या साईडला अर्धा इंच, असं आपण समजावून सांगतो. तसं त्यांना काहीच समजावून सांगितलेलं नाही. चला आता आपल्याला अस्तरचं शिवायचं, अस्तरचं शिवायचं आहे तर खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच अशा प्रकारे आपण वाढवतो. त्यांना असं काहीच समजावून सांगितलेलं नाही. डायरेक्ट मेजरमेंट टाकायचं आणि कटिंग करायची. मेजरमेंट पण कशा पद्धतीने टाकायचं काय नाही, बारकाईने काय सांगितलेलं नाही आहे. तर आता त्यांना मी समजावून सांगत सांगत करत आहे, तर त्यांनी खुश व्हायल्यात मुली, मला आम्ही इतकं शिकलोत पण आम्हाला काहीच सांगितलेलं नाही आहे म्हणून. तर आता आपण तर जेवढं होईल तेवढं तर आपण चांगले सांगायचा प्रयत्न करतो. आता ह्याच्यामध्ये आता ह्यांची कटोरीचं मेजरमेंट झालेलं आहे टाकून. आता हे कटोरीचं शिस्त आपल्याला ह्यांची व्यवस्थित छाटणी करून द्यायची आहे. परत त्यांनी तिची सलवार कर करत आहेत ताई, त्या सलवारचं मेजरमेंट बॉडीवर घेऊन कटिंग करून त्यांनी स्टिच केलेलं आहे. ते बॉडीवर मी दाखवलेलं आहे त्यांना. आता क्लासच्या मुली असल्या अशा, आता हे ड्रेस शिकणाऱ्या चार ते पाच आहेत, त्याच्यामधल्या आता दिवाळीमध्ये सुट्ट्या दिल्या होत्या, त्याच्यामधल्या दोन जणी आलेल्या नाहीत, दोन जणी येत आहेत, दोन जणी येत आहेत, तर त्याच्यातली आता एक आलेली आहे, अजून एक आलेली नाही आहे. तर एकूण एकाला मी बॉडीवर मेजरमेंट कशा प्रकारे घ्यायचं आहे त्यांना सांगते. तर ते बॉडीवर मेजरमेंट घेतात, कट करतात. आता हे बॉडीवर मेजरमेंट घेऊन कट केलेलं आहे त्यांना. परत आता तेच पॅन्ट त्यांनी परत आता माप घेऊन कट करत आहेत.
नॉर्मल समजा आता आपल्याला सलवारवर माप घ्यायचं, आधी बॉडीवर घेऊन कट केलेला आहे, परत सलवारवर घेऊन. आता त्यांनी असे बरेच टॉप पॅन्ट बरेच शिवलेले आहेत, तरी पण थोडंसं एकदम कॅच करत नाही त्यांना, तर किती वाढवायचं काय नाही थोडंसं परत विचारत होते. आता हे झालेलं आहे, त्यांना पण सांगून आता त्यांनी पण घडी टाकतील, त्यांना त्यांनी पण कट करतील सर्व. त्यांनी मेजरमेंट टाकल्यावर ते आपल्याला त्यांना पण समजून सांगायचं आहे. परत आपली पण हे सलवारची पूर्ण कटिंग तर त्यांना शिकवत शिकवत सगळ्याचं पाहत पाहत आपली एक सलवार कटिंग झालेली आहे. परत आता त्याचा नेफा राहिलेला आहे, नेफ्याची हाईट वगैरे घेते, बाकी जॉईंट वगैरे लागतील ते जॉईंट वगैरे जे लागतील ते मी स्टिच करता वेळेस मी ॲडजस्ट करून घेते. तर फक्त मी हाईट तेवढी पाहून कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आता मी कट करत होती ती कळीची होती, आता त्यांनी जी कट करणार आहेत साधी आहे, कळीची नाही आहे. त्यांचा दोनच मीटर कपडा आहे, त्यांनी हेल्दी आहे, तर आपल्याला साधीच करावं लागणार आहे. तर त्यांना साधी पण सलवार दाखवलेली आहे, कळीची पण दाखवलेली आहे, प्लाझो स्ट्रेट पॅन्ट त्यांनी अंगावर घातलेला स्ट्रेट पॅन्ट पण इथं शिवलेला आहे. त्यांनी शिवत आहेत, घालत आहेत. आता ते एकदा आपल्या बॉडीवर छान बसला की त्यांना पण कम्फर्टेबल वाटतं का हा आपल्याला काहीतरी येत आहे, आपण शिकायला चालवतो. अशा प्रकारे त्यांनी व्यवस्थितपणे मेजरमेंट वगैरे टाकून व्यवस्थित आता शिकत आहेत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला?